नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गांजा आणि नशिल्या इंजेक्शनाची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक, 1,32,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील तरुणाईला नशेच्या विळख्यात ओढणाऱ्या अंमली पदार्थांच्या तस्करीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तीन आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून सुमारे 1,32,602 किमतीचा गांजा आणि नशिल्या इंजेक्शनाचा मोठा साठा जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात बेकायदेशीर अंमली पदार्थांच्या विक्रीमुळे तरुण गुन्हेगारीकडे वळत असल्याची गंभीर बाब जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी गांभीर्याने घेतली होती. त्यांनी अवैध धंद्याच्या समूळ उच्चाटनाचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार केली. या पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की, आरोपी रोहन चव्हाण याने हा नशिल्या इंजेक्शनाचा साठा आपला मित्र अजय श्रीकांत डुबल, वय वर्षे 44, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले यांच्याकडून विकत घेतल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी अजय डुबललाही तात्काळ ताब्यात घेतले. गांजा आणि नशिल्या इंजेक्शनाच्या बेकायदेशीर साठ्याबाबत कायदेशीर कारवाई करत शाहूपुरी पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गांजा कुठून आणला याचा तपास पोलीस करत आहेत. ही महत्त्वपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी. धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस कर्मचारी गजानन गुरव, वैभव पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, महेंद्र कोरवी, लखन पाटील, विजय इंगळे, परशुराम गुजरे आणि संजय पडवळ यांनी यशस्वीपणे पार पाडली.